नमस्कार, एम एम मी मराठी या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज एक ऑगस्ट. आज थोर समाजसुधारक, लेखक, कवी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्यानिमित्त प्रथम मी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करते. आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याविषयी माहिती घेणार आहोत. अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊ साठे. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या ठिकाणी झाला. मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी झाला. अण्णाभाऊ साठे यांचे शिक्षण अजिबातच झालेले नव्हते, कारण सवर्ण जातीभेदामुळे त्यांनी दीड दिवसातच शाळेला रामराम ठोकला होता. अण्णाभाऊंनी विविध साहित्य प्रकार हाताळलेले आहेत. कथा, कादंबऱ्या, पोवाडे, लावण्या, लोकनाट्ये, पदे, गीते अशी विविध क्षेत्रे त्यांनी सहजगत्या पादाक्रांत केलेली आहेत. आपल्या साहित्यातून शोषण, अन्याय, अत्याचाराला विरोध करणे हेच त्यांनी ध्येय मानले व मानवी वृत्ती प्रवृत्तीचे वास्तव दर्शन वाचकांना घडविले. शब्दांना अंगाराचे रूप देऊन दलितांच्या निर्जीव मनाला चेतवत अण्णाभाऊ मराठी साहित्यातील अढळ पदावर विराजमान झाले आहेत. अण्णाभाऊ साठे यांनी एकूण पंधरा कथासंग्रह लिहिले आहेत. खुळवाडी, बरबाद्या कंजारी, कृष्णाकाठच्या कथा, गजाआड, ठासलेल्या बंदुका, जिवंत काडतूस, भोमक्या आणि इतर कथा, दवण्याची काडी, सातारी काडतूस, चिरानगरची भुतं, भानामती, फरारी, लाडी, आबी, गुऱ्हाळ, निखारा. अण्णाभाऊंनी एकूण तीस कादंबरी लिहिलेली आहेत. वारणेचा वाघ, चित्रा, वैजयंता, कुरूप, रूपा, चंदन, डोळे मोडीत राधा चाले, केवड्याचं कणीस, स्वप्नसुंदरी, मयुरा, मंगला, पाझर, फुलपाखरू, वारणेच्या खोऱ्यात, अग्निदिव्य, आवडी, तारा, रानगा, वैर, गुलाम, रत्ना, मूर्ती, अहंकार, आघात, माकडीचा माळ, अलगूज, अमृत, आग, रानबोका, संघर्ष इत्यादी. त्यांनी एकूण तीन नाटके लिहिली आहेत. इनामदार, पेंग्याचं लगीन, सुलतान. अण्णाभाऊंनी माझा रशियाचा प्रवास हे एक प्रवासवर्णन लिहिलेले आहे. पोवाडे. स्टॅलिनग्राडचा पोवाडा, बर्लिनचा पोवाडा, स्पेनचा पोवाडा, अंमळनेरचे अमर हुतात्मे, पंजाब दिल्लीचा दंगा. बंगालची हाक, मुंबईचा कामगार, महाराष्ट्राची परंपरा. काळ्या बाजाराचा पोवाडा.
लावणी. मुंबईची लावणी, लेनिन शुभनामचे गान, माझी मैना, लवादाची लावणी, प्रथम मायभूच्या चरणा, एकजुटीचा नेता, पूर्वेला जाग आली. जग बदल घालुनी घाव, उठला मराठी देश, घडवी मराठा या महाराष्ट्रा, संयुक्त महाराष्ट्र येतसे पहा. आमुच्या महाराष्ट्र देशा, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. शाहिरांनो तू मराठमोळा, दुनियेची दौलत सारी. लोकनाट्ये. अकलेची गोष्ट, देशभक्त घोटाळे, निवडणुकीत घोटाळे. लोकमंत्र्यांचा दौरा, बेकायदेशीर, शेटजींचं इलेक्शन, पुढारी मिळाला. माझी मुंबई. साहित्य हे आरशाप्रमाणे पारदर्शक आणि स्पष्ट असायला हवे. त्यात आपल्या वास्तविक जीवनाचे प्रतिबिंब दिसायला हवे, असे अण्णाभाऊंचे मत होते. अण्णाभाऊ हे भारताचे असे पहिले लेखक आहेत की ज्यांचे साहित्य हिंदी, गुजराती, उडिया, बंगाली, तमिळ, मल्याळी या भारतीय भाषांबरोबरच रशियन, झेक, पोलिश, इंग्रजी, फ्रेंच अशा जगातील सत्तावीस भाषांमध्ये भाषांतर झालेले आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.